मुळात काय होते, आपण बघतो ना की आपल्याकडे एक प- पद्धत कशी आहे, परंपरा म्हणजे आमच्याकडे आता आम्ही बघतो की समजा एखादा टीचर आहे, तर तो मराठीमधनं शिकवतोय समजा, तर त्याला काय समजतात की ते सी ई टी लेवलला शिकवतोय आणि तेच शिकू द्या, फक्त मराठीच्या ऐवजी मराठी आणि इंग्लिश वापरलं की त्याला समजतात की तो सी ई टी लेवलला शिकवतो. भले त्यांनी किती का हाय लेवलला शिकवणार, किती का स्टँडर्ड घेणार, पण त्यांनी जर मराठी लँग्वेज वापरली की त्या टीचरवर शिक्का बसतो की ती सी ई टी लेवलला घेतात. आणि एखादा टीचर हिंदी इंग्लिश बोलायला आणि किती सिम्पल लेवल जरी शिकवलं की त्याला ॲडव्हान्स लेवल, मेन लेवलमध्ये. म्हणजे आपल्याकडे अशी इतकी अंधश्रद्धा आहे, इतकी गैरसमज आहेत की उलट तुम्हाला त्याचा अभिमान असायला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण शिकतो, आपल्या लोकल लँग्वेजमधून एखादा टीचर हा नॅशनल लेवलच्या एक्झामची तयारी करून घेतोय आणि अशी लँग्वेज आहे जी की आपल्या मनाला भिडते, आपल्याला चटकन लक्षात येते, त्या लँग्वेजमध्ये आपल्याला आपला टीचर मिळतो आहे, हे तुमचं खरं तर भाग्य आहे. तर मुलांना काय वाटतं की जे फक्त हिंदी इंग्लिश बोलतात ते जेईचं शिकवतात आणि जे मराठी इंग्लिश बोलतात तर ते सी ई टी शिकवतात. असं नाही. लँग्वेज मॅथमॅटिक्स हे धड मराठीमध्ये पण नाही, हिंदीमध्ये पण नाही आणि इंग्लिशमध्ये पण नाही. मॅथमॅटिक्सची ओरिजिनल लँग्वेज जी आहे ती ग्रीक आहे. फक्त आपण लँग्वेज जी आहे, लँग्वेज ऑफ अँसर म्हणतो आपण त्याला, जी उत्तर लिहिण्याची जी पद्धत आहे, तर ती आपण इंग्लिश वापरतो. ॲक्च्युली मॅथमधले जे वर्ड आहेत ते सगळे ग्रीक वर्ड आहेत. त्यामुळं असे कित्येक मुलं विनाकारण ह्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये घालून बऱ्याच वेळेला त्यांचं नुकसान करून घेतात. आणि मुळात मी काय सांगतो प्रत्येक वेळेला की आपल्याकडे जे पॅटर्न तयार होतात, म्हणजे आता जे आपण, मी आता कोणावरती कम्पेअर करत नाही किंवा कोणाला टीका पण करत नाही, कोणाला ब्लेम नाही करत, पण आपल्याकडे काय होतं, मार्केटिंग होतं या सगळ्या गोष्टीचं. बऱ्याच वेळेला काय होतं की जेईई मेन्स ॲडव्हान्स म्हणून खूप मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केलं जातं आणि त्याला मुलं अट्रॅक्ट होतात. प्रत्यक्षात मग काही दिवसानंतर त्यांच्या लक्षात येतं की त्यांना ते समजतच नाही. महिना दोन महिने झाल्यानंतर खूप हाय लेवलला जात आहे, कळत नाही, काही करत नाही, कारण की त्या सिस्टीममध्ये बेसिक घेतलं जात नाही, कन्सेप्ट क्लिअर केलं जात नाही, फक्त ऑब्जेक्टिव्ह प्रॅक्टिस, आणि त्याच्यातनं मुलं मग त्या सिस्टीममधून बाहेर पडतात. म्हणजे ॲक्च्युली बघायला गेल्यानंतर जेईई मेन्स असेल किंवा ॲडव्हान्स असेल, हे कोर्स बिलकुल डिफिकल्ट नाही आहेत. फक्त ते चुकीच्या पद्धतीने आपण शिकतो म्हणून आपल्याला रिव्हर्स यावं लागतं. मग जर का ज्या मुलांनी आम्ही ज्या सांगतो त्या पद्धतीने जर अभ्यास केला, पहिले टेक्स्टबुक एन सी आर टी चांगल्या पद्धतीने तयार केलं. आता कसं आहे तुम्हाला सांगतो, सी ई टीची जर चांगली तयारी केली समजा, सी ई टी मुलं काय करतात, ॲडव्हान्सपासून खाली येतात, ॲडव्हान्सची तयारी करायला चालू करतात, महिना दोन महिने करतात, त्यांना समजलं नाही, कळालं नाही की मग ॲडव्हान्स सोडून देतात, पुन्हा मेन्सवरती राहतात, पुन्हा तिथे पण पाच सहा महिने राहतात, मग ते पण जमना गेलं, तिथले निगेटिव्ह मार्किंग, तिथले कन्सेप्ट क्लिअर होईना गेले, कळना गेले की परत सी ई टीवर येतात, नंतर मग सी ई टी बोर्ड करत राहतात. मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही असं जरी उलटा जरी येतात ना सी ई टी बोर्डपर्यंत, तर खालून वरती जावा.
तुमची सगळ्याच एक्झामची तयारी चांगली होते. तुम्ही हे सगळे बारीक बारीक गोष्टी परफेक्ट करा. टेक्स्टबुक चांगलं तयार करा, एन सी आर टीचं बुक तयार करा, सी ई टी लेवल चांगली परफेक्ट करा. त्याच्यात तुम्ही जसं जसं एक एक लेवल कंप्लीट करत जाल ना, तसं तसं वरच्या लेवलची तीस चाळीस टक्के तयारी होत राहते. समजा तुम्ही टेक्स्टबुक एन सी आर टी चांगलं तयार केलं, टेक्स्टबुक चांगलं तयार केलं समजा स्टेट बोर्डाचं, तर तुमची सी ई टीची साठ ते सत्तर टक्के तयारी होते. एन सी आर टी चांगलं तयार केलं तर जेईई मेन्सची जवळपास तुमची साठ सत्तर टक्के तयारी होते. पुढं मग राहते काय वीस तीस टक्के, पण तुम्ही काय करता, सुरुवात उलट करता, त्याच्यामुळं मग प्रॉब्लेम येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या.